आज भिवंडी लोकसभेतून महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी मोठ्या संख्येत शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज भरला. यावेळेस कपिल पाटील सोबत देवेंद्र फडणवीस देखील उपस्थित होते. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर कपिल पाटील यांनी विरोधकांवरती टीका करत कल्याण लोकसभा व भिवंडी लोकसभेत गेल्या वेळेस पक्षात तीन गुणे जास्त मत घेऊन विजय होण्याचा विश्वास व्यक्त केला.
देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या आशीर्वादाने ह्या भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून तिसऱ्यांदा मला संधी मिळाली आणि आज नामांकन भरण्यासाठी जी गर्दी उपस्थित झाली, जी आशीर्वाद देण्यासाठी जनसागर लोटला, मी आपल्या माध्यमातून निश्चितपणाने विधान करेन की भिवंडी शहराने आज दोन रेकॉर्ड बघितले. एक रेकॉर्ड, यापूर्वी कधीही भिवंडी लोकसभेचा फॉर्म भरण्यासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आले नाही, ते पहिल्यांदा इथं आले, हा पहिला रेकॉर्ड. आणि दुसरा रेकॉर्ड आपण सगळ्यांनी पाहिला, जो जनसागर लोटला होता, यापूर्वी कधीही कोणाच्याही म्हणजे माझ्या दोन वेळेला सुद्धा जेवढी गर्दी नव्हती तेवढी गर्दी आज मला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आली होती. आणि फक्त मला आशीर्वाद नाही तर मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी हा जनसागर लोटला होता.
आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे, विरोधक आपल्यावर टीका करतात, मात्र या पुढं प्रचार आपण लोकांसमोर काय विषय घेऊन जाणार?
मला काय कोणाच्या टीकेला उत्तर देण्याची आवश्यकता वाटत नाही, मी त्यांना गांभीर्याने घेतच नाही त्यांच्या टीकेला. माझं काम आहे ते खणखणीत आहे, शंभर टक्के सोनं आहे, ते जनतेला दिसतंय म्हणून जनता माझ्याबरोबर आहे. मी काय पैसे देऊन माणसं आणली नाही. आपण काल बघितलं असेल, त्याच्या आधीही बघितलं असेल कुठून कुठून लोकं आणली गेली. ही सगळी मतदारसंघातली महायुतीची कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आपल्याला बघायला मिळाली. ही गर्दी जी होती ती सगळी कार्यकर्त्यांची गर्दी होती. आणि म्हणून आरोप काय करणार त्यांच्या जर सांगायला काय, मग खोटेच आरोप करणार. मी भाषणं केलेली त्याला कुठेतरी पुढचं कापायचं मागचं कापायचं आणि त्या क्लिप व्हायरल करायच्या. त्यांना माहीत आहे की जनता आपल्या भूलथापांना बळी पडणार नाही, म्हणून आपण काहीतरी जनतेचा जनतेला गुमराह करण्याचं काम केलं पाहिजे, गैरसमज पसरवण्याचं काम केलं पाहिजे, म्हणून खोटं नाटं सांगायचं. मी आपल्या माध्यमातून सांगतो, तुम्ही माझ्यासोबत चला, तुमच्या एकेकाच्या हाताला धरून तुम्हाला मी केलेला विकास दाखवतो. माझं तर तुम्हाला उलट सांगणं आहे की तुम्ही विचारलं पाहिजे की भिवंडीमध्ये मेट्रोचं काम चालू दिसत नाही, भिवंडीमध्ये नॅशनल हायवेची कामं चालू आहेत, लोकसभा क्षेत्रात दिसत नाही, चार ठिकाणी सुरू आहेत. सगळ्या भिवंडी शहरामध्ये पाचशे कोटीची कॉन्क्रीटच्या रोडची कामं चालू आहेत, हे दिसत नाही. आमच्या महायुतीचं सरकार हे भेदभाव करत नाही. आमच्या महायुतीच्या सरकारने समाजवादीचा असलेला आमदार रईस शेख त्याला सुद्धा निधी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे. म्हणजे अल्पसंख्याक विभागात, अल्पसंख्याकच्या एरियामध्ये सुद्धा महायुतीच्या माध्यमातून विकास झालेला आहे. आणि म्हणून असे जे सांगतात विकास झाला नाही, ते दहा वर्ष इथं नव्हतेच असं त्याचा अर्थ आहे. का ते कुठे असतात हे शोधलं पाहिजे.
तुम्ही विकास
आता चार तारखेनंतर पण कुठे असतील ते बघा.
विकास मुद्दा बोललेत, मात्र आता गुन्हेगारी गुन्हा दाखल करतात असे करत काही पीडित कुटुंबाला प्रसार माध्यमाच्या समोर आणतात, ते याकडे कसं पाहता आपण?
आता गुन्हा दाखल करण्याचा अधिकार मला कधीपासून मिळाला? हा,
पोलिसांवरती दबाव टाकून गुन्हा दाखल झाला म्हणून दोन दिवसापूर्वी एक कुटुंबात.
कोण दबावात येतो? आचारसंहितेत कोणी दबावात येतो? कोणी काय कृत्य करत असेल तर त्याला आम्ही गुन्हा दाखल करतो. कोण कृत्य करत असेल, काही कोणी काही चूक केली असेल तर त्याला कायदा सोडणार का? उद्या आता मी इथं काय केलं तर माझ्यावर गुन्हा दाखल होईल. मी आता फॉर्म भरल्यानंतर मला नोटीस दिलेली आहे, आचारसंहितेचा भंग केला तर तुमच्यावर गुन्हा दाखल करू. मग माझ्यावर जर गुन्हा दाखल होऊ शकतो तर ज्याने कोणी चूक केली असेल, कायद्याच्या दृष्टिकोनातनं ती चूक असेल तर त्याच्यावर गुन्हे दाखल होणार, त्याचा कोणाचा काय संबंध आहे?
तर शेवट
हे अशा पद्धतीने खोटं नाटक पसरवायचं, बोलायला काही नाही.
शेवटचा प्रश्न, यापुढे जो प्रचार आहे कशा प्रकारच्या रॅल्या असतील, कोण कोण येणार आहे आणि कशी आपल्या प्रकारचा पुढचा अठरा दिवसात
नाही, आता आम्ही पहिल्यांदा मोदीजींची सभा पंधरा तारखेला आहे, योगीजींचीही आम्ही सभा मागितलेली आहे, त्याची तारीख फायनल झाली नाही. अमितभाई शहाची ही सभा आम्ही मागितलेली आहे. या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे दोघेही सभा घेतील आणि त्यानंतर जशा जशा कार्यकर्त्यांच्या मागण्या येतील की आमच्या विभागात अमुक सभा झाली पाहिजे तर तशा त्या सभा होतील आणि निश्चितपणाने सगळं वातावरण ढवळून निघणार आहे. आताच भिवंडी लोकसभा क्षेत्राचं सगळं वातावरण हे मोदीमय आहे.
किती किती टक्क्यांनी आपण येणार, काय विश्वास आहे?
बघा, जन हे जनता ठरवणार का माझ्या मला कोणासारखं कॅल्क्युलेशन द्यायचं नाही. आठ हजार माणसं फॉर्म भरायला आणायची आणि एक लाख सांगायची आणि एकाने दहा दिली की दहा लाख मतं होणार सांगायचं, असं कॅल्क्युलेशन असते का निवडणुकीचं? सगळ्यांनी भाषणं केली, एवढी संख्या आली आमचा विजय, तेवढी संख्या आली आमचा विजय, दोन्ही दोघांनी सांगितलं. ही संख्या मग हिला कशाने गुणणार तुम्ही?
तिसऱ्यांदा हॅट्रिक तिसऱ्या तिसऱ्यांदा हॅट्रिक किती मतांनी विजय तुमच्या स्वप्न आहे?
आता आजची संख्या जी आहे हिला कितीने गुणणार तुम्ही सांगा मला. त्यांना ही संख्या दाखवा आणि त्यांना सांगा आता यांना गुणा, मग तुम्हाला विजयाची संख्या मिळेल. दोन्ही लोकसभेच्या विजयाचा जो आकडा होता तो आकडा डबल टेबलने क्रॉस करून महायुतीचा विजय होणार.
Bureau report Kalyan, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.